नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's Recipe मध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. शरीरावर आलेल्या चरबीच्या किंवा मग दुधाच्या गाठी असतात त्या आतल्या आत तशाच विरघळण्यासाठी आपण एक छोटासा अर्धा चमचा हळदीचा उपाय घरच्या घरी केला तर तुम्हाला कुठलाही दवाखाना, शस्त्रक्रिया किंवा मग ती गाठ ब काढून टाकण्यासाठी कुठलंही ऑपरेशन, गोळ्या, औषधं किंवा काहीही खाण्याची गरज नाही आहे, दवाखान्यात जाण्याची सुद्धा गरज नाही. अगदी घरगुती असा आपल्या आजी आजोबांनी स्वतः उपयोगात आणलेला एक उपाय आहे जो तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. तो उपाय मी आज शेअर केला आहे. त्या अगोदर आपण बघणार आहोत की आपल्याला घरच्या घरी एक असा टूल बनवायचा आहे ज्यावरती आपण ड्रॉ करून घेतलेला आहे हेल्दी किचन असं नाव. त्यासोबतच मी दोन तीन असे किचन टूल्स पण यावरती ड्रॉ केलेत आणि ते मी कट करण्यासाठी इथे वापरलेला आहे एक छोटासा टूल, तो म्हणजे कटर. कटरच्या साहाय्याने बाहेरच्या आकारातून असं छान याला कट करायचं. याचं नाव देखील आणि हे स्पॅच्युले देखील चिमटे झाऱ्या मी यावरती काढलेला आहे. ओलतनं सुद्धा काढलं आहे, छान ड्रॉ केलेला आहे पेन्सिलने. पेन्सिलने ड्रॉ करताना याला योग्य मेजरमेंटसह करायची गरज नाही, अगदी डिझाईनमध्ये तुम्ही याला ड्रॉ करू शकता वेगवेगळ्या शेपमध्ये आणि कटरच्या साहाय्याने सहजरित्या हे नाव असं कट करायचं आहे, जेणेकरून आपल्याला हे ब्लॅक कलरच्या पेपरवर शक्यतो करायचं आहे, जेणेकरून आपल्याला हे वॉलवरती जेव्हा आपण किचनच्या चिटकवणार आहोत तेव्हा ते खूप सुंदर असं दिसून येईल आणि आपल्याला यावरती दुसरं काहीही चिटकवायची गरज नाही आहे. अगदी हा टूल फक्त पेपरपासून बनवला आहे, ब्लॅक शीटपासून. याच्या बॅक साईडला आपण लावलेला आहे डबल टेप. डबल टेपऐवजी तुम्ही इथे गव्हाचं पीठही लावू शकता. आता इथे थोडंफार कट झालेला जो पोर्शन होता त्याला मी गव्हाचं पीठ लावून असं छान असं ब्लॅक शीटचा पेपर व्यवस्थित कट केला, जेणेकरून हे नाव आपल्याला स्पष्टपणे दिसेल आणि आपण इथे याला छान असं पेस्ट करून ठेवू शकणार आहोत. म्हणून आता खाली जे नाव होतं किचन त्यावरती मी डायरेक्ट लिहिलं आहे. तुम्हाला कट करायचं नसेल तर हेल्दी किचन हे नाव तुम्ही डायरेक्ट लिहिलं तरी चालेल. बाकी स्पॅच्युले फक्त कट करून घ्यायचेत आणि याला असं लावायचं आहे. व्हाईट कलरची आपली नॉर्मली फरशी जी असते किचनची किंवा टाईल्स, त्या टा टाईल्सवरती असं लावलं की खूप छान दिसतं. ब्लॅक अँड व्हाईटचं कॉम्बिनेशन, हेल्दी किचन असं नाव एकदम सुंदर दिसतंय. आणि हा टूल जर मार्केटमध्ये विकत घेतला तर खूप महाग मिळतो, त्यामुळे घरच्या घरी बनवा आणि किचनला छान असं सजवा. takau pasun tikau वस्तू तयार झाली आणि तुम्हाला आवडली की नाही ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ कुठल्या गावातून आणि कुठल्या शहरातून तुम्ही बघत आहात तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता आपण घेतलेला आहे इथे किसनी आणि या किसनीवरती कप घ्यायचा किंवा बशी घ्यायची, त्याचा बुडाचा भाग असतो म्हणजे खालचा, त्याने आपल्याला असं घासून घ्यायचं आहे. किसणीला पटकन धार येते आणि आपली किसणी नव्यासारखी होते. अगदी ब्लंट झाली असेल तरीसुद्धा तुम्ही त्याचा वापर छान अशा पद्धतीने करू शकता. पुढची आपली टीप आहे की आपल्या घरात पडलेले उडनचे बीट्स असेच पडून असतील तर त्यापासून असं मॅट तयार करा, ज्या जेणेकरून यावर आपल्याला शोपीस ठेवता येतील किंवा मग मोबाईलसुद्धा यावर ठेवून आपल्याला छान असा याचा वापर करता येईल. किती छान असा बेस तयार झाला आहे आणि एकदम स्क्वेअर शेपमध्ये नाही झाला पण थोडासा असा रेक्टँगल साईजमध्ये झालेला आहे. मस्त असं झालं आहे. मी याला मोबाईल ठेवण्यासाठी वापरते. चार्जिंगला मोबाईल लावला की खाली पाणी किंवा मग काही सांडलेला असेल का याची भीती आपल्याला प्रत्येकाला असते, त्यामुळे कुठल्या रुमालावर ठेवण्यापेक्षा उडनच्या या पद्धतीच्या मॅटवर ठेवा. खूप सुंदर असं हे टूल तयार झालेलं आहे. आवडलं असेल तर नक्की करून बघा. चरबीच्या गाठी किंवा दुधाच्या गाठी घालवायच्या असतील तर घरच्या घरी हा उपाय करा. अर्धा चमचा हळद घ्यायची किंवा पाव चमचा हळद घ्यायची. हा उपाय तुम्ही आठ ते दहा दिवस कंटिन्यू करा, पूर्ण गाठ तुम्हाला जिरलेली दिसून येईल. हळदीमध्ये जे गुणधर्म आहेत उष्ण असते, तर त्या उष्ण गुणधर्मामुळे चरबीच्या गाठी असतील किंवा मग दुधाच्या गाठी असतील त्या आपोआप विरघळायला मदत होते. त्यामुळे यामध्ये आपल्याला टाकायचं आहे अजून एक ऑइल. तर ऑइल जे आहे ते तुमच्याकडे सरसोचं असेल तर ते नक्की टाका, त्याच्यामध्ये सुद्धा उष्ण गुणधर्म असतात, जेणेकरून दाहकता भरपूर हो तयार होते. अगदी दोन्हीचं एकत्रीकरण झाल्यामुळे हळद आणि सरसोच्या तेलाचं, पण मी इथे खायचं तेल वापरलेलं आहे, जे जमिनीचं तेल होतं ते, कारण की यामध्ये मला वापरायला आता सध्या माझ्याकडे सरसोचं तेल नव्हतं म्हणून. आता मी या दोन्हीचं मिश्रण असं तयार केलं आहे, हळदीचं आणि तेलाचं. अगदी सोपा उपाय किचनमध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यात तयार होणार आहे, नक्कीच एकदा करून बघा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं की समोरच्या घंटीवरही क्लिक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळतं आणि माझे सगळे व्हिडिओज इझिली तुम्हाला पाहता येतात. या मिश्रणामध्ये जेवढी हळद होती तेवढीच आपल्याला चहा पावडर घ्यायची. चहा पावडर घेताना थोडीशी जाडसर न घेता अशी डस्टवाली जी चहा पावडर असते ती घ्यायची आहे. कोणत्याही कंपनीची घेतली तरी काहीच हरकत नाही. चहा पावडर यामध्ये टाकली की मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स करायचं आणि हे मिश्रण जिथे गाठ आपल्या हाताला असेल किंवा पायाला असेल, शरीराच्या कुठल्याही भागावर, मानेवर असतात गाठी बऱ्याच वेळा, तर या गाठी घालवण्यासाठी हे मिश्रण वापरायचं आहे. आठ ते दहा दिवस तुम्ही हा उपाय करा, सकाळ संध्याकाळ, आणि या पद्धतीने हा उपाय केल्यानंतर तुम्हाला किती फरक जाणवतो नक्की कमेंटमध्ये तुम्ही कळवल्याशिवाय राहणार नाही, जरूर कळवाल मला. पंधरा दिवस तुम्ही हा उपाय करून बघा, पूर्ण गाठ नाहीशी होते. कुठलीही शस्त्रक्रिया ऑपरेशन न करता तुम्ही ही गाठ अशी जिरवू शकता. पुन्हा गाठ दुसरीकडे येतसुद्धा नाही. तुम्ही जर जास्त प्रमाणात चहाचं सेवन करत असाल, दुधाचं सेवन करत असाल तर या गाठी नक्की येतात. त्यामुळे खूप जास्त तुम्ही दुधाचं आणि चहाचंसुद्धा सेवन करायला नको आहे. तर तुम्ही बघू शकता ज्यावेळी लठ्ठपणा वाढतो किंवा आपल्या शरीरावर चरबीचं प्रमाण जास्त होतं तेव्हा या दुधाच्या किंवा चरबीच्या गाठी तयार झालेल्या असतात, त्या लवकर जिरतसुद्धा नाहीत. त्यामुळे तुम्हाला त्या शस्त्रक्रिया ऑपरेशन करूनच नंतर काढाव्या लागतात. म्हणूनच तसं न करता जर घरच्या घरी तुम्हाला गाठ घालवायची असेल तर हे मिश्रण अगदी सहज तयार होतं. हा उपाय दहा ते पंधरा दिवस नक्की करून बघाल अशी आशा करते. सगळ्या मैत्रिणींना हा उपयोगी पडेल व्हिडिओ अशी अशी सुद्धा आशा करते. व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल, गाठ छोटीशी असू द्या किंवा मोठी असू द्या, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आता मला इथे हातावर गाठसुद्धा नाही आहे, पण मी सहजच तुम्हाला लावून दाखवण्यासाठी हे कसं लावायचं ते दाखवलं. सर्क्युलेशनमध्ये असं सर्क्युलर फॉर्ममध्ये याला असं छान फिरवायचं आहे हे मिश्रण हातावरती असं लावून, जिथे गाठ असेल तिथे, जेणेकरून गाठ अशी छान दबली जाते, जिरली जाते, ब्लड सर्क्युलेशन छान होतं आणि याचं जी गाठ तयार झालेली असते ती छान मेल्टसुद्धा होते. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.